काय ब्लॉग स्टार्ट नाही, आज स्टार्ट आहे.
मॅजिक केलंय तू. कसं काय मॅजिक चालू केलं तू सांग.
काय माहिती. उए.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप एक्सायटेड ब्लॉग आहे. त्याचं रिझन माहिती काय? आज फक्त मी आणि माझा मुलगा कोको आम्ही दोघंच घरी आहेत. Priya आणि कोमल बाहेर गेले आहेत, ते मुंबईला सलूनला गेलेले आहे आणि त्यांना आज दिवस म्हणजे अर्धा दिवसाच्या वर ते तिकडेच राहणार आहे. आता गेले सो ते संध्याकाळपर्यंत येतील. आज मी आणि कोको घरी एकटेच आहोत आणि कोकोला आज मी पूर्ण दिवस सांभाळणार आहे. म्हणजे त्याच्या फूडपासून तर फीडपर्यंत आणि त्याचे आंघोळीपर्यंत सगळं मला करायचं आहे. सो फुल एक्साइटिंग ब्लॉग असणार आहे, ब्लॉग पूर्ण बघा. तुम्हाला हे बघून वाटत असेल ही भुर्जी आहे, पण ही भुर्जी नाही आहे. कोकोला सकाळी मम्मींनी थालीपीठ बनवलं होतं, त्याच्यातलं अर्ध खाल्लं ना अर्ध त्यांनी भुर्जी बनवली हाताने अशी चोळून चोळून. आता पळायला तिकडे परत आणायला जावं लागेल, नुसतं त्याच्या मागे मागे पळावं लागतंय मला. कोको कुठे चालला आता? कुठे चालला?
ए धुंगा.
काका गेले खेळायला.
रोहित रोहितला शोधतोय, रोहितला.
हो ते गेले खेळायला ना.
त्याचा रोहितला शोधणं चाललंय, रोहितला. आणि इकडे येतो आणि रोहितची बुक सगळी खाली ओढतो, सगळी.
<laughs> आता या गादीवर खेळायचंय. तो आहे ना, हे बा फेकला बा, पसारा करायला त्याला खूप आवडतं.
हा हो, लहान मुलांचं असंच असतं बाबा, त्यांना काय कळतंय ना बाबू.
हो ना. काय रे कोको, पसारा करतो तू खूप जास्त.
तो कबूतर येतो माझ्या गॅलरीत, कबूतर येतो, कबूतर येतो. ते त्याला पाणी पाणी ठेवलंय बघ त्याला.
आता कबूतर बघायला उभं केलं त्याला. त्याला खूप आवडतं खिडकी वगैरे उभं राहायला आहे ना असं.
हा, पण आपल्या या जाळ्यांना की आपले ना भीती वाटते जरा, मुंडी बिंडी.
हा भीती वाटते. तेवढा हुशार आहे तो, तो तिथून डोकं नाही टाकत आहे ना कोको.
ते धुंगा.
चल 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 इकडे चल.
रोहित, रोहित दादा कुठे आहे बघ, दिसतो का? मी इकडनं गेली आणि अशी आली तरी नाही दिसला तुम्हाला. तेव्हा ना कुठं कुठल्या कुठल्या मित्रांच्या घरी आहे ना गेम बिम खेळायला पण जातो.
नाही तो आला वरती बॅग ठेवली, बॅग ठेवली त्याने. हा का?
हा, गेम बिम खेळायला पण जातो.
हा मग बरोबर आहे. कोको चल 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 तिकडे चल. चल आता बाबड्या चल. थोड्या वेळाने आंघोळ घालतो हा मी तुला. आंघोळ करायची तुला? आंघोळ करायची?
आयो आयो, मग मम्मा कुठे गेली? मम्मा मम्मा माची माची कुठे गेली?
कटिंग करायला गेले.
कुठे गेली माहित नाही.
माहित नाही म्हणतो, माहित नाही, माहित नाही. लपून लपून गेले ना ते. जर त्यांना बघितलं असतं तर रडला असता.
रडलं असत. ते बघा, आपण भरवतो ते नाही आणि तिथं पण.
अरे बापरे, थालीपीठ खातो. हा तो त्याच्या हाताने, त्याच्या हाताने खातो.
व्हेरी गुड, शाणा बाळ आहे ना,
चल बाबड्या चल, जायचं तिकडे, जायचं, चलो चल चल.
शाणा बाळ.
नाही यायचं तुला? नाही यायचं डॅडा सोबत नाही यायचं? अरे बापरे, कोलन टिवडी खातो काय? चल ना सोनू चल.
नाही चलायचं? मी चाललो मग, मी चाललो. बाय बाय, टाटा टाटा.
टाटा टाटा.
चल निघ ढोल्या, मी चाललो आता.
नाही, तिथं टेन्शन नाही, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
<laughs> घेऊ तुला? घेऊ? चल. काय? चल चल. छान आहे. <laughs> याला ना काही खायला दिलं ना तर खायचं कमी आणि पसारा जास्त करायचा असतो. आता आहे ना बिस्किट आणले, त्यामध्ये तो पराठा क्रश केला त्याने पूर्ण आणि हे बघा असं मला दाखवून चिडवून खातोय. <laughs> खूप मजा येते याची.
काकाचं गाणं लावलं ना, डान्स करता. कर डान्स कर, डान्स कर, नाचा नाचा.
दा पितो माझ्या कोका, मस्त मस्त दा पितो. आहे ना, तुला आवडतो ना दा कोको? असं कधी आहे ना तो माझ्या हाताने दूध पित नाही जास्त, पण आज आहे ना मी त्याला सांगितलं की आज मम्मा नाही आहे घरी, तुला डॅडा दूध पाजणार आहे, डॅडासोबत खेळायचं ना, तर तो लगेच दूध प्यायला लागला. आणि त्यातल्या त्यात नंतर क्लासवरून रोहित आला आणि मग त्याच्यासोबत मस्ती करायला लागला. तोपर्यंत त्याला मी संजू राठोडच्या या गाण्यामध्ये बिझी केलेलं होतं. मग रोहितला पाहून तो अजून जास्ती खुश झाला आणि त्याच्यासोबत पूर्ण वेळ खेळत बसला. सो मग मला टेन्शन नव्हतं, पण रोहितला परत आता जेवण करून जायचं होतं दुसऱ्या ट्युशनला. सो मग कोकोला म्हटलं थोड्या वेळ खेळून घे, नंतर मग आपण बसूया. आहे लंच टाइम आहे ना? अरे माझे सोनं, वा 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 वा. रोहित दादा सोबत खायचं? थांब थांब थांब. अरे देवा, लय पस्तावा राहतो आम्हाला.
हात घातला.
आता याच्यात हात दिला घालून.
रोहित दादा सोबत खेळून झालं आणि जेवणही झालं, त्यानंतर परत खेळला. आता त्याची झोपायची वेळ झाली आहे आणि झोपायचं म्हणजे ना त्याला पहिले आपल्याला दूध द्यावं लागणार आहे. आज माझी आंघोळ बाकी आहे आणि त्याची आंघोळ बाकी आहे, कारण त्याच्या मागच दिवस सकाळपासून मी फिरतोय. आणि कसं आहे, तो खेळत असताना त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय, कारण आहे ना रोहित जेव्हा खाली जातोय खेळायला ना, तर हा काय करतो, मोठ्या मोठ्या वस्तू घेतो आणि त्या अंगावर पाडून नको घ्यायला, म्हणून त्याच्यासोबतच राहावं लागतंय. आता त्याच्यासाठी दूध बनवतो मी आणि दूध बनवून मग त्याला झोपी लावावं लागणार आहे. त्याच्यासोबत झोपी लावताना त्याला गाणं म्हणून दाखवावं लागतं, नाही तर मग अलेक्साची भीती दाखवावं लागते, है ना कोको? हां, तो बघ, तो सांगतोय आता. अरे वा. <laughs> चला आता दूध बनवतो मी. सगळं मला एका हाताने करावं लागणार आहे, कारण आता कसं आहे, तो आहे ना झोपेवर आलेला आहे आणि जर त्याला म्हणजे तो एकटा जर राहिला, मम्मी पण झोपलाय आणि रोहित पण झोपलाय, सो मग आता जर त्याला एकट्याला सोडलं तर तो रडेल. त्याच्यामुळे मग मला त्याला आहे ना धरूनच म्हणजे हातात पकडूनच बनवावं लागतंय. आणि खरं सांगतो, जाम टफ काम आहे हा, एका हाताने सगळं करायचं म्हणजे. एक प्रियाचा फोन आलेला होता. प्रिया बोलली झोपला का? म्हटलं नाही अजून झोपला नाही तो, अं, झोपेलच लवकर. तर तुमचं लवकर झालं तर लवकर या, म्हणजे मग ती जर आली तर मग तोपर्यंत जर जागा राहिला तर भेटेल. मला नाही वाटत एवढं लवकर येणं होईल, पण म्हटलं तोपर्यंत आपण बाळाला झोपी लावून देऊया. ती असल्यावरती ती फीड करते, पण आता कसं आम्ही तिची फीडिंग आहे ना कमी करू राहिलो, म्हणजे ब्रेस्ट फीड कमी करतोय. आणि आता त्याला ते जेवणच असतं दुपारचं. आता त्याने खीर खाल्ली थोड्या वेळापूर्वी आणि त्याच्यानंतर खेळला बराच आ- एक दीड तास खेळला आणि आता त्याला झोपायची वेळ झाली आहे. तर झोपायचं आहे, त्यामुळे झोपी लावताना त्याला थोडंसं दूध बनवावं लागतं. सो मग आम्ही हळूहळू आता त्याला आपल्या गाईच्या दुधावरती आणि थोडं थोडं फॉर्म्युला फीडवरती शिफ्ट करतोय. म्हणजे कसं अं, तो आईचं दूध कमी करेल. आणि हे दूध पण आपण आता कमी केलंय, म्हणजे अं, त्याला आता खाण्यावर भर आपण जास्त देतोय. कारण कसं अं, सतत फीडवर ठेवणं बाळाला, मग त्याच्याने तो खात नाही, त्याला भूक कमी लागते. आणि त्याच्यामुळे मग आपण आता त्याला अं, आता हे झोपी लावताना एकदा, सकाळी एकदा उठल्यावर आणि रात्री एकदा, बस. बाकी मग त्याला अं, जेवणच असतं दिवसभर. खात नाही तो सध्या, खूप नाटक करतोय. म्हणजे आता ती एक फेज असती अं, पंधरा महिन्यापासून तर अठरा महिन्यांपर्यंत बाळ आहे ना खायला नाही म्हणतात. जसं हे बघा आता दूध पाहूनच नाही नाही म्हणतोय. आता हे फक्त झोपी लावण्यासाठी थोडंसं नव्वद एम एल बनवलंय मी दूध त्याच्यासाठी. आणि मी खरं सांगतो, ही हे बघा ही स्टेप आहे डिनायल. डिनायल म्हणजे बाळ आहे ना नाही नाही म्हणतं, खायला पण नाही म्हणतं आणि दूध प्यायला पण नाही म्हणतो. पण आपण काय करायचं, त्याला खेळत खेळत ते नादी लावत त्याला अं, चव द्यायची एकदा आणि मग नंतर ते स्वतः घेतात. आहे ना कोको? ते बघा. हाड गाई ग कोकम झोपी जाई ग, हाड हाड गाई ग कोकम झोपी जाई ग. कोको एक सांगतो हा तुला मी एक गोष्ट सांगतो. एक आहे ना अलेक्सा होती बरं का, कोकोची फेवरेट अलेक्सा. ती अलेक्सा बोलायची की कोको झोपतो का नाही, दा पितो का नाही कोको, दा पित असेल तर मग मग काही नाही त्याला झोपू द्यायचं, पण जर दा पित नसेल, हे बघ हे बघ असं नाही करायचं, पिऊन घे पिऊन घे, अलेक्सा बघते सगळे बघतात, ते बघ, ते बघ, ते बघ, सगळे बघतात तुला, अरे बापरे अरे बापरे. मस्त झोप झाली आणि आता त्याच्यासाठी कोकोसाठी मी बनवले ओट्स. तर ओट्स खायला बसला आता माझ्यासोबत. त्याच्यासोबत त्याला त्याचा व्हिडिओ दाखवतो, कारण त्याला त्याच्या मम्मीची आठवण येते आणि जर व्हिडिओ नाही दाखवला तर रडेल तो. असं आम्ही त्याला मोबाईल देत नाही, पण आता बिझी करण्यासाठी काही ना काही पाहिजे होतं. कारण हे बघा असं करतो, हा लावलं लाव, हे बघ हे बघ, मग असं त्याचे व्हिडिओ बघत बसतो तो. हे बघ मग त्याला त्यासोबतच आता ओट्स खाऊ घालावं लागणार आहे. हे त्याच्यासाठी ओट्स, मसाला ओट्स बनवले आहे. त्याची खूप फेवरेट रेसिपी ही. कोको तुला खूप आवडतं ना ओट्स? कोको आवडतात ना ओट्स? बघू आता किती खातो. गाईज झालंय कोकोचं आमच्या खाऊन आणि मम्मींना कळालं की मला खूप पळवतोय हा. तर मम्मी बोलले एक काम करा जावई तुम्ही थांबा, मी त्याला आंघोळ घालते. म्हणून आता त्याला मम्मी आंघोळ घालणार आहे. तर चालला तिकडे. ओय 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 मास्टर, लगेच विसरले तुम्ही आम्हाला. हा पळायला लागला तू लगेच, मम्मीकडे चालला.
नाव घालले ना अबू?
हे बघा मम्मी आंघोळ घालणार आहे आता, मग मी त्याला खाली खेळायला घेऊन जातो है ना.
नाव घालले, पाणी काढायला लावलंय. आता फ्रेश करून देते, मग घेऊन जा.
हो ओय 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 हिरो,
एका जागेवर काय स्थिर नाही.
त्याला ते हे भेटलं ना, काय म्हणतात बॉडी वॉश भेटला हातात, तर लगेच खेळायला सुरुवात.
बॉडी वॉशिंग काय? बॉडी वॉश.
शायनिंग मारतो काय, शायनिंग मारतोय, शायनिंग मारतो तू माझ्यासमोर. एक टक्कर दे मला. कोकोनी ओट्स खाल्ले मस्त आणि त्याचं पोट अर्धच भरले कारण अर्धीच प्लेट खाल्ली आणि लगेच नाटक करायला लागला. ते रोहित दादाला बोलवायला त्याचे मित्र आले होते ना, मग त्यांच्याच मागं पळायचंय. मग म्हटलं चल संध्याकाळ आहे तर तुला खाली खेळायला घेऊन जातो, पण पहिले आंघोळ घालणं गरजेचं आहे त्याला. हो ना कोको, नाव नाव करतो ना तू आता कोको? ओय चल चल, न्यू न्यू ड्रेस घालायचा, चल आपल्याला.
या अबू.
जा जा, ते बघ मम्मींनी बोलवलं, जा जा आंघोळीला जा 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 जा.
सगळं समजतं आमच्या बाळाला.
मग <laughs> प्रिया आणि कोमल पण निघाली आता तिकडून, कारण त्यांना आत्ताच फोन आला तर ट्रेन भेटली त्यांना आणि आता पोहोचतीलच त्या अर्धा तासामध्ये. तोपर्यंत कोकोला मी मस्त आता फ्रेश करतो, त्याला आंघोळ झाली की मॉइश्चरायझर लावतो, त्याला नवीन ड्रेस घालतो. नवीन ड्रेस म्हणजे त्याचा जो ड्रेस आणलेला आहे तो तो ड्रेस वेअर करतो आणि मग मी त्याला घेऊन जातो खाली खेळायला थोडा वेळ. तोपर्यंत प्रिया ते पण येतील, म्हणजे त्या आल्या की प्रवास करून येतील, त्यामुळे थोड्याशा आराम करतील आणि त्यानंतर मग तिला कोकोच्या कोकोला तिच्या ताब्यात देतो. म्हणजे मग माझं दिवसभराचं काम संपलं. आज दिवसभर कोकोसोबत म्हणजे फुल टाईम एवढं पहिल्यांदी झालंय की प्रिया गेली आहे, म्हणजे कोको झाल्यापासून तर आज पहिल्यांदी, साहजिक आहे पहिलं वर्ष तर आपण सोडत नाही, पण आज पहिल्यांदी तेव्हापासून तर आतापर्यंत कोकोला एकटं सोडलंय माझ्या भरोशावर. आणि आज दिवसभर मी तिच्या धाकानी, म्हणजे ती ओरडेल म्हणून तिच्या धाकानी त्याला वेळेवर दूध पाजलं, त्याला वेळेवरती खाऊ घातलंय. आता आंघोळीचा थोडं मला डिले झालं, कारण त्याचं कसं खाता खाता त्याला खूप टाईम लागला आणि त्यानंतर मग त्याला झोपी झोप आली म्हणून मग झोपी लावलं. झोपल्यानंतर तो उठला आणि लगेच रोहित दादा खेळायला गेला म्हणून त्याला पळायचं आहे, म्हणून मम्मी बोलले की आता तुम्ही आराम करा, मी त्याला आंघोळ घालते. म्हटलं ठीक आहे. सो आजचं माझं टास्क पूर्ण झालं. पण एक गोष्ट आज पूर्ण दिवसभरात लक्षात आली की आईचं काम हे कोणीच गणू शकत नाही. प्रत्येक आई जे बाळासाठी दिवसभर काम करते, अरे बापरे, खरं सांगतो आपण माणसं काहीच करत नाही त्यापुढे. आणि सल्यूट आहे अशा आईला, प्रत्येक आईला, म्हणजे फक्त प्रियाच नाही तर प्रत्येक आई जी बाळांना सांभाळते तिला माहिती राहतं दिवसभर काय गणगण करते, म्हणजे विशेष आहे बाबा. झाले आमचे मायकल आर रेडी. ओ मायकल आल इकडं, कोको इकडे, आपल्याला जायचंय खाली,
मस्त जायला जाय खाली. इकडे इथे पप्पा बाय कर पप्पाला, बाय कर,
खाली जायचंय ना आपल्याला.
बाय कर.
चला आता आम्ही घेऊन जातो तुम्हाला खाली.
हिरो झालाय पण गाडी काय थांबत नाही आता कुठे घातली.
हा अजिबात नाही थांबत, पूर्ण पळणार आहे आता.
टाटा भाऊ, बाय.
टाटा कर, टाटा कर, आईला टाटा कर.
बाय बाय बघून पण नाही बाय पाठवते मग दोन दोन हाताने तिथे शिडी आहे.
बापरे, बॅक बॅक साईडनेच डायरेक्ट. नाही नाही मी जातो जातो. पायऱ्या पण उतरतो तो लगेच, पटकन उतरतो. चल इकडं इकडं, चल चल.
पप्पा जा.
खेळायचा टाइम झाला आता. मस्त लेफ्ट मध्ये आलोय आता आम्ही दोघं. तर खाली फिरायला जायचं ना कोको तुला? चला चला चला. त्याला असं फ्रीडम मिळालंय पूर्ण एकट्याला उभं राहण्याचं, चालण्याचं. चल बाबड्या, चल चल, इकडून जायचं, इकडून जायचं, चल ये ये इकडं. हा <laughs> कसं मग मागे गेला आता.
ये लवकर ये, लवकर ये.
बापरे, माझं सोनं किती गोड आहे, किती वेळ झाला माझं बाळ, माझं पिल्लू.
ये लवकर. सांगून टाक, सांगून टाक. माझा राजा, माझा हिरो, हिरा लाल.
लय खेळावला, मीच दमलोय त्याच्यापेक्षा जास्त.
अरे मम्मा, कुठं गेले ते सगळे?
आणि कपडे बापरे, किती गोड दिसतो माझा राजा.
या.
मग आंघोळ घातली त्याला मम्मी, मम्मींनी आंघोळ घातली.
हा? हाय का?
माझी मम्मा, माझी मम्मा कुठे गेली होती? चाले मम्मा, तुला आम्ही शोधून गेलो.
चालेल मम्मा, किती वेळ ना, किती वेळ ना.
सात वाजले ना.
अरे कसं बघते बघ प्रीतम माझ्याकडे.
लय गरीब माणसासारखं बघतो. कधीपासून ही कुठं होती? ही काय दिसत नव्हती मला.
दाबलं का ग?
हा, कसं बघतोय बघ ना.
चला, आज आहे ना रोहितचा बड्डे आणि आम्ही त्याच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केला आहे. तो खाली खेळत होता, त्याला मी घेऊन आलो वरती. त्याला म्हटलं चल आपल्याला बाहेर जायचं भाजी आणायला. तो खूप नाराज आहे, वरती आल्यावर खेळू नाही दिलं त्याला. पण आता बघू काय होतं, त्याचे रिॲक्शन आपण चेक करू बरं का. आता मॅजिक केलंय तू,
काय ब्लॉग स्टार्ट नाही, आज स्टार्ट आहे.
कसं काय मॅजिक चालू केलं तू सांग.
काय माहिती.
ओए बॅडमिंटन.
हई, कसं काय आलं?
होय.
कसं काय आलं रे?
Thank you बोल दादाला. तू बोलला ना दादाला.
अच्छा, तुम्ही म्हणले thank you.
आता तूच तर जादू केली ना भाऊ,
Thank you.
द्या हे द्या.
तूच जादू केली ना.
हा, thank you.
कसं वाटलं? आता काय करू, फोनच नेला नाही.
म्हणून तुला दादा बोलवतोय.
त्यांनी जादू केली, विचार कशी जादू केली रोहित.
ते बघ ते.
अ, हळू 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 हळू
तू पकड.
अरे आ, काय तुला त्याच्यामुळे बोलवत होतो तर तू अ, बा- हे करतो.
हा.
हळू हळू हळू.
त्याला
त्यांनी अगं त्यांनी जादू केली, कशी जादू केली विचार त्याला.
कशी रे?
चंद्राशी बॅडमिंटन बॅडमिंटन तशी.
आणि लगेच आला बॅडमिंटन मिळालं लगेच.
हा.
मग जिजू दादाचे आहे का नाही शाकाला का बुम सारखं सांग.
अगं ते.
अरे इथे बघ दादा.